कधी विचार केलात का, एखाद्या व्यक्तीचं आयुष्य कसं संपूर्ण समाजाला प्रेरणा देऊ शकतं ते? baba amte हे असंच एक नाव आहे, ज्यांनी माणुसकी, सेवा आणि समर्पणाचं प्रतीक बनून जगासमोर आदर्श उभा केला. त्यांच्या हातून घडलेल्या कार्यानं केवळ कुष्ठरोग्यांच्या आयुष्यात प्रकाश आणला नाही, तर एका संपूर्ण समाजाला स्वावलंबनाचा मार्ग दाखवला. स्वतःच्या सुखासाठी नव्हे तर समाजाच्या कल्याणासाठी जगा हे तत्व आयुष्यभर जगणारे baba amte हे भारतीय समाजसेवेचे प्रतीक होते. कुष्ठरोग्यांच्या मदतीसाठी स्वतःचं आयुष्य समर्पित करणाऱ्या या महामानवानं जगाला प्रेम, सेवा आणि समर्पणाचं खरं महत्त्व शिकवलं. मुरलीधर देवीदास आमटे अर्थात baba amte यांचा आज जन्मदिन. त्यांनी कुष्ठरुग्णांसाठी अनेक आश्रम आणि समुदाय स्थापन केले. याशिवाय वन्यजीव संरक्षण, नर्मदा बचाव आंदोलन यासह अनेक सामाजिक कार्यात त्यांनी आपला सहभाग नोंदवला. नागपूर विद्यापीठातून एकोणीसशे चौतीसमध्ये बी ए आणि एकोणीसशे छत्तीसमध्ये एल एल बी या पदव्या संपादन केल्यानंतर वकिलीचा व्यवसाय न करता त्यांनी स्वतःला देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत झोकून दिलं आणि त्यानंतर समाजसेवेचं व्रत हाती घेतलं. एकोणीसशे एकोणपन्नास साली महारोगी सेना समितीची स्थापना त्यांनी केली. कुष्ठरुग्णांना सन्मानाने जगता यावं यासाठी त्यांनी आनंदवनाची स्थापना केली. अतिशय छोट्या स्वरूपात असलेलं हे आनंदवन आता एकशे शहात्तर हेक्टर्सपर्यंत विस्तारलं गेलेलं आहे. त्यांच्या समाजसेवेसाठीच्या या योगदानासाठी त्यांना अनेक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. baba amte यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणं हे प्रत्येकाच्या जीवनाचं ध्येय असायला हवं. त्यांचं कार्य आणि तत्त्वज्ञान आजही लाखो लोकांना प्रेरणा देतं. सेवा हीच खरी साधना आहे हा संदेश देणाऱ्या baba amte यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.